ए जागे परत बघू.
2 मिनिट व्हिडिओ करा.
बरं, कुठं चालू आहे माल सध्या? कुठं सुरू आहे?
इराक.
गिराक.
इराण, इराण.
रेट कसा चालू आहे?
17 रुपये.
17 रुपये. गेल्या महिन्याभरात तर रेट 30 पर्यंत होता, आता काय कमी झाले रेट?
चिलिंगच्या नावाखाली कमी केले.
बरं, किती अपेक्षित आहे तरी दर?
26-27.
26-27. किती दिवसात फळ येतं हे? कसं ह्याला सुरुवात?
11 महिने चालू झाली.
11 महिन्यात सुरू झाले. तरी खर्च कशाचा याचा जादा खर्च?
खर्च 3.25 एकराला 5.5-6 लाख रुपये गेला आता.
हां, काय ह्याच्यामध्ये काय पाण्याची कमतरता किंवा काय जरा?
थंडीमुळे चिलिंग आली मालाला, त्यामुळे रेट कमी झाली.
रेट कमी झाले. बरं, किती टक्के माल झालाय आता? किती राहिला आपल्या?
आता ही साधारण तिसरी गाडी आहे. काय? साधारण 30 टन माल गेला आता आणि 60 टन निघेल, 50-60 टन.
किती एकरामध्ये?
3 एकरात. 3 एकरात साधारण 80 टन माल निघेल.